सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, वित्त विभागाचा शासन निर्णय 31/10/2005 नुसार राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहेत आणि महानगरपालिकेच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा 22 फरवरी 2022 नुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे.
त्यांना घन कचरा ते ही वेगळी, ही वेगळी चित्र त्यांना सांग.
परंतु राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदमध्ये जे शाळा कर्मचारी आहेत त्यांना आजतागायत कुठलीही पेन्शन योजना लागू झालेली नाहीत. NPS किंवा RNPS या पेन्शन योजना कर्मचाऱ्याचं कंट्रीब्युशन आणि शासनाचा हिस्सा यावरती मिळणारी ते पेन्शन असते. आज 20 वर्ष होऊनसुद्धा त्या कर्मचाऱ्यांना कुठलीही पेन्शन योजना लागू केलेली नाहीत.
बोला बोला, आपण
अनेक कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, सेवानिवृत्त झालेलं आहे. कॉन्ट्रीब्युशनमध्ये एकही रुपया त्या कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणी जमा झालेला नाहीत आणि ही योजना कॉन्ट्रीब्युशनवर अवलंबून असल्यामुळे 20 वर्षापासून ही योजना लागू केलेली नाही.
प्रश्न विचारा.
तर माझा प्रश्न असा आहे की मागच्या तारांकित प्रश्नामध्ये बजेट अधिवेशनामध्ये सुद्धा ही बाब शासनाच्या विचाराधीन आहे असं उत्तर मिळालेलं होतं आणि यावेळेस सुद्धा तेच उत्तर मिळालेलं आहे की शासनाच्या विचाराधीन आहे. माझा प्रश्न आहे की हे अधिवेशन संपण्यापूर्वी या कर्मचाऱ्यांना अंशदान पेन्शन योजना की RNPS योजना लागू करण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी 4040 शिक्षकांच्या बाबतीमध्ये आणि सुमारे 11,166 हे आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये इथं हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. मागच्या वेळेचा प्रश्न काय होता, मागच्या वेळेची लक्षवेधी काय होती, यापेक्षा शासनानं या संदर्भातला निर्णय काय घेतला आहे हे देखील सन्मान्य सदस्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. आपण ज्याचा उल्लेख केला की अंशदान निवृत्ती वेतन योजना जी आहे ती अंशदान निवृत्ती वेतन योजना ही 1 नोव्हेंबर 2005ला या सगळ्यांना लागू करण्याचा शासनानं निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर सन 2015 पासून परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना ही केंद्र शासनाच्या नवीन निवृत्ती वेतन योजनेमध्ये वर्ग करण्यात आली, हे देखील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि या संदर्भामध्ये वित्त विभागानं हे त्यांच्या त्यांच्या स्तरावर निर्णय घ्यावे अशा पद्धतीचे देखील निर्देश दिलेले आहेत आणि त्या निर्देशानुसार ही फाईल आता अर्थमंत्र्यांकडे जाणार आहे, उपमुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये ही जी फाईल आहे ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांकडे म्हणजे अर्थ विभागाकडे सादर केली जाईल आणि त्याच्यातनं सकारात्मक निर्णय होईल.